नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण हे करत असतो. खूप जण रोज स्वामीचरित्र सारामृताचा एक अध्याय किंवा कोणी कोणी तीन अध्यायाचं देखील वाचन हे करतात. परंतु काही जणांना असा प्रॉब्लेम येतो की स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केले, संकल्पयुक्त पारायण केले तरीसुद्धा अनुभव आला नाही. तर यामागे काय कारण असेल की आपण अनेक ठिकाणी ऐकतो, वाचतो, यूट्यूबला आपण अनेक जणांचे अनुभव बघतो की याला असा अनुभव आला, याला तसा अनुभव आला, इच्छा लवकर पूर्ण झाली. परंतु खूप जणांना इच्छा पूर्ण होत नाही किंवा त्यांना काही अनुभव येत नाही. अकरा पारायणे झाले, एकवीस पारायणे झाले, स्वामी समर्थांची सेवा करतायत, नित्यसेवा करतायत, तरीसुद्धा अनुभव येत नाही. तर मग असं का घडते, म्हणजे आपल्याच बाबतीत असं का घडते असा प्रश्न पडू शकतो. कारण की ज्यांची इच्छा पूर्ण झाली नाही किंवा काही अनुभव आले नाही, मग आपल्या मनामध्ये असा विचार येऊ लागतात की मी कुठे कमी पडली की माझी इच्छा पूर्ण झाली नाही, किंवा काय अशी कमतरता राहिली की स्वामी महाराज माझ्यावरती प्रसन्न झाले नाही. आपण एवढी भक्ती करतो, सेवा करतो, मग याचा अनुभव आपल्याला का येत नाही? तर याचं उत्तर आपल्याकडेच आहे की आपल्याला या सगळ्यांचा अनुभव का येत नाही. कारण की आपलं जे मन आहे ना ते खूप चंचल आहे आणि मन तर सगळ्यांजवळ असते, परंतु त्या मनामध्ये आपण जे काम करतोय त्याबद्दल जर का भाव जर असला किंवा त्या कामाबद्दलची जर का श्रद्धा असली, निष्ठा असली, मग ते काम नक्कीच हे सक्सेसफुल होते. मग ते काम कुठलंही असो, आपली सेवा असो किंवा आपलं घरातलं कुठलं काम असो किंवा आपण जॉब करत असो तिथं कुठलं काम असो, कामाबद्दल जर का आपल्या मनामध्ये एकरूप भावना असेल, एकाग्रता असेल तर मग ते काम शंभर टक्के यशस्वी होणारच. तसंच आपलं सारामृताचं आहे. आपण सेवा करायला बसतो, वाचन करायला बसतो, तेव्हा आपल्या मनामध्ये एवढी एकाग्रता पाहिजे की फक्त आपल्या मनामध्ये स्वामी समर्थांचाच विचार हा पाहिजे. जेव्हा आपण पारायण करायला बसू तेव्हा स्वामी समर्थ आणि आपल्यामध्ये तिसरा कोणी येणार नाही. तिसरा म्हणजे आपले मनातले विचार. आता खूप जणांमध्ये असं होतं की जेव्हा आपण वाचन करायला बसतो, काहीतरी मनामध्ये विचार येतात, काहीतरी म्हणजे कुठून तरी असे अचानक विचार येतात. म्हणजे माझ्याही बाबतीत तसं होते की मनामध्ये आपल्याला विचार हे येऊ लागतात, परंतु ते विचार तसेच जाऊ द्यायचे. ते विचार निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो, चांगले असो, वाईट असो, ते विचार येऊ द्यायचे आणि तसेच जाऊ द्यायचे आणि आपण आपल्या वाचनावरती कॉन्सन्ट्रेट करायचं. कारण की हे विचार जेव्हा आपल्या मनामध्ये येऊ लागतात ना, तेव्हा आपल्या मनातली जी निगेटिव्हिटी आहे ती संपायला सुरुवात होते आणि न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे पॉझिटिव्ह विचार पण नको आणि निगेटिव्ह विचार पण नको, म्हणजे न्यूट्रलच राहायचं आपण. आपल्या मनामध्ये कुठलेच विचार नको, चांगलेही नको, वाईटही नको. आपण सरळ स्वामींना शरण व्हायचं. म्हणजे तुम्ही कुठल्याही देवांची पूजा करत असाल तर त्यांच्या शरण जायचं. शरणागती, सरेंडर हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. जेव्हा तुम्ही सरेंडर झाले ना देवाच्या पुढे, स्वामींच्या पुढे, तुमच्या गुरूंच्या पुढे, तर मग तुम्हाला कशाची चिंता नाही.
आणि तुम्हाला जर का चिंता असेल मग तो देव तुमचा सगळ्यात छोटा आहे. तुमचा देव मोठा आहे ना, मग तुमची चिंता ही सगळ्यात छोटी पाहिजे. आणि तुमची चिंता जर मोठी असेल तर मग तुमचा देव छोटा आहे. तर आपला देव जर मोठा असेल, आपला गुरु मोठा असेल तर आपल्याला चिंतेची गरजच काय आहे? आपण चिंता करायची नाही, मनामध्ये कुठलीच शंका ठेवायची नाही. तेव्हाच आपण जे काम करू त्यामध्ये आपण यशस्वी होऊ, आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळेल. मग तुम्ही स्वामी चरित्राचे पारायणं करताय, अकरा पारायणं केले, एकवीस पारायणं केले, स्वामी महाराजांचे अकरा गुरुवारचं व्रत केलं, मग आपल्याला असं होते की खूप जणांना अनुभव येत नाही, खूप जणांना खूप चांगले अनुभव येतात. तर ज्यांना चांगले अनुभव येतात ते शरण गेलेले असतात महाराजांना, त्यांनी महाराजांच्या समोर शरणागती पत्करलेली असते. तेवढी शरणागती आपण पत्करायला हवी, तेव्हाच आपल्याला चांगले अनुभव येतात. कारण आपल्या आपलं मन हे अतिशय चंचल असते. मन सतत दुसऱ्यांच्याबद्दल विचार करते की त्याचं ते एवढ्या लवकर काम झालं, माझं झालं नाही अजून. आपण एक दोन पारायणं केली, आपण जर संकल्प केला की मी अकरा पारायणं करेल किंवा अकरा गुरुवार करेल, मग आपले एक दोन पारायण किंवा एक दोन गुरुवार झाले की आपल्या मनामध्ये विचार येऊ लागतात की अरे माझं काम तर झालंच नाही, मला अजून कसा अनुभव आला नाही, काहीच मला हिंट मिळाली नाही की कुठून तरी काही काम होते. याचा विचार आपण करायचाच नाही. आपण सरळ स्वामींना शरण जायचं. स्वामी महाराज हे आपल्याला योग्य तेवढं आणि योग्य ते चांगलं देतच असतात. त्यामुळे आपण सरळ शरणागती पत्करायची. सरेंडर हे सगळ्यात उत्तम मार्ग आहे. देवाच्या समोर नतमस्तक व्हायचं आणि त्यांना सांगायचं की हा माझं सगळं काही कार्यक्षम आहे, ते तुम्हीच चालवा. तसं जर केलं तर मग बघा तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. आणि आपण जेव्हाही पारायण करायला बसू, म्हणजे तुम्ही एकदा संकल्प घेतला की सतत तुम्ही तुमचा कुठल्या इच्छापूर्तीसाठी संकल्प घेतला त्याबद्दल कधीच विचार करायचा नाही. तुम्ही महाराजांना नेहमी म्हणायचं की माझ्याकडून हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पार करून घ्या, तुम्ही जे करसाल ते योग्यच करसाल, मला माहीत आहे तुम्हाला तुमच्या लेकरांची खूप जास्त काळजी आहे. एवढा भाव जर तुम्ही तुमच्या मनामध्ये जर ठेवला ना तर बघा तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश नक्की येईल. तुम्ही जे पारायण केलं, जी सेवा केली त्याचं देखील तुम्हाला फळ नक्कीच प्राप्त होईल. आपल्याला जे दिलं आहे देवाने, म्हणजे आपण आजूबाजूला बघा तुम्ही, आपण कधीही मोठ्यांचा विचार करतो, म्हणजे मोठ्यांचा म्हणजे ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांचा विचार आपण करतो की पैसे, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला जीवन चालवण्यासाठी पैसा हा सगळ्यात मोठा घटक आहे आणि पैसे असले की नव्वद टक्के काम हे आपले तडीस जातात, हे आपल्याला माहिती आहे. परंतु गरीब आहेत, आपल्यापेक्षा कमी आहेत, त्यांचा विचार करायचा. त्यांचा विचार करून आपण देवाकडे गॅ ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं, म्हणजे आपण देवाला धन्यवाद मानायचे की तुम्ही जे दिलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, ते दिलं आहे ते सगळ्यात उत्तम आहे, ते सर्वोत्तम आहे, त्यापेक्षा चांगलं माझ्यासाठी असू शकत नाही. हा झाला आपला शरणागतीचा भाग की आपण देवाच्या समोर शरण गेलो आहे, त्यांना नतमस्तक झालो आहे. काय होतं कधी कधी की आपण पारायणं केली, आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळाला नाही किंवा आपलं जे काम होतं, आपली जी इच्छा होती ती पूर्ण झाली नाही, मग अशा वेळी आपण काय करतो की देवाला देखील दोष देतो. तर हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की आपल्यासाठी भगवंत जी योजना आखतो त्या योजनेमध्ये आत्ता आपल्याला वाटतं की आपलं काम झालं नाही, परंतु पुढे पुढे चालून आपण पुढे पुढे जसं जातो, फ्युचरमध्ये आपण जसं जातो, जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा तुम्हीसुद्धा अनुभव या गोष्टीचा घेतला असेल की खरंच आपलं तेव्हा ते काम झालं नाही आणि आत्ता जे माझं आयुष्य आहे किंवा आत्ता मी जे जगते तर त्यापेक्षा खूप बेटर आहे. तर देवाची योजनाच अशी असते की ते काम पूर्ण होऊ द्यायचं नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी अजून चांगलं द्यायचं. म्हणून तुम्ही सेवा करत राहा, स्वामींबद्दल शंका घेऊ नका किंवा कुठलेही तुम्ही गुरूंची ज्या सेवा करत असाल, तुम ज्या भगवंताची तुम्ही सेवा करत असाल, तुमचे जे इष्टदेव असतील त्यांच्यावरती शंका कुशंका न घेता तुम्ही त्यांची सेवा करा. म्हणजे बाकीच्यांना जसे अनुभव आले तसेच आपल्याला देखील अनुभव येतील. आणि झोपतावेळी रोज आपण क्षमा प्रार्थना करायला हवी की दिवसभरात माझ्याकडून जे काही पाप झाले असतील, म्हणजे पाप म्हणजे काय, आपण कुणाला म्हणजे मारलं वगैरेच असं पाप होते असं नाही, आपले जे कायिक व मानसिक आणि विचारिक जे पाप असतात म्हणजे बोलण्यातून होते, आपल्या विचारांमधून देखील होते आणि आपल्या कृतीतून देखील होते. तर हे तीन प्रकारचे पाप आपल्याकडून घडत असतात, म्हणजे नकळत घडत असतात, तर त्याचा देखील दोष आपल्याला लागू नये म्हणून आपण रोज क्षमा प्रार्थना देखील झोपण्याच्या पूर्वी तुम्ही रोज देव्हाऱ्यासमोर उभं राहा, अगदी दोन मिनटं उभं राहा, देवांना हात जोडा, स्वामींना हात जोडा, तुम्ही तुमच्या ज्या इष्टदेवतांची सेवा करत असाल त्यांना हात जोडून तुम्ही क्षमा या प्रार्थना करा की माझ्याकडून आज दिवसभरामध्ये जे काही पाप झालं असेल किंवा माझ्याकडून जे काही चुकलं असेल त्याबद्दल तुम्ही मला क्षमा करा, हे जे पाप झाले असतील ते तुम्ही नष्ट करा आणि माझं आयुष्य हे सुखकर करा. एवढी प्रार्थना आपण आपल्या देवाकडे रोज झोपताना करायला हवी. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण जर करत असाल, तुम्ही खूप निष्ठेने करत असाल तर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमचं मन स्वच्छ ठेवा, मनामध्ये कसलाही विचार ठेवू नका. मी जसं तुम्हाला सांगितलं की न्यूट्रल विचार ठेवायचे, म्हणजे चांगले विचार आपल्या मनामध्ये येऊ नाही द्यायचे आणि वाईट विचार देखील आपल्या मनामध्ये येऊ नाही द्यायचे. आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं की जेव्हा आपण वाचायला बसतो तेव्हा शंभर टक्के आपल्या मनामध्ये विचार हे येतच असतात. आपलं मनच असं चंचल असते की आपल्यामध्ये सतत आपल्या मनामध्ये विचार हे येत असतात, काही ना काही विचार तरी आपल्या मनामध्ये घोळत असतात की याचं घर झालं, त्याने हा नवीन सोफा घेतला, त्याने नवीन फ्रीज घेतलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये यायला नकोत. म्हणजे ही जी भावना आहे ही भावना आपल्या म मनामधून काढून टाकायची, जो कॉम्प्लेक्स आहे तो आपल्या मनामधून काढून टाकायचा, झटकून टाकायचा. तुम्हाला जर का चांगले अनुभव घ्यायचे असतील आयुष्यामध्ये तर तुम्ही अजून एक चांगली गोष्ट करू शकता, ती म्हणजे आता समजा आपले मुलं स्कूलमध्ये जातात, मग स्कूलमध्ये गेल्याच्यानंतर एखादं कॉम्पिटिशन असते, स्पोर्ट स्पोर्ट कॉम्पिटिशन असते किंवा कुठलं एखादं कॉम्पिटिशन असते, कुणाच्या मुलाला मेडल मिळालं एखादं किंवा त्याला चांगले पर्सेंटेज मिळाले तर त्याला तुम्ही आवर्जून तुम्ही कॉंग्रॅच्युलेट करा, त्याच्याबद्दल चांगला विचार करा. आपल्या मुलाला भलेही नाही मिळालं परंतु समोरच्या मुलाची तुम्ही स्तुती करा, कौतुक करा आणि तुम्ही बघा की काही दिवसानंतर त्याची परतफेड आपल्याला मिळते. म्हणजे निसर्ग नियमच आहे असा की तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला परत मिळेल. त्यामुळे कुणाला जर का काही काही जरी चांगलं झालं कुणाच्या आयुष्यामध्ये, कोणी समजा नवीन सोफा घेतला, नवीन फ्रीज घेतलं, आता बायकांना सवय असते की बघ मी असं माझ्या घरामध्ये फर्निचर केलं किंवा असं केलं, तर तुम्ही भरभरून कौतुक करा त्याचं, समोरच्या व्यक्तीचं भरभरून त्याला सांगा की खूप छान झालं आहे, खूप चांगलं केलं आहे. आणि तुम्ही जे बोलताय तेच तुमच्या मनामध्ये देखील असायला हवं. म्हणजे असं नाही की फक्त तोंडापुरतं बोलायचं, ते आपल्या मनामध्ये देखील आप तेवढंच हंड्रेड पर्सेंट प्युअरिटीने आपण ते बोलायला हवं. तर बघा काही व म्हणजे दिवसानंतर किंवा काही वर्षानंतर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला रिटर्न मिळतात. आपण जे समोरच्याबद्दल कौतुक केलेलं आहे, समोरच्याची स्तुती केलेली आहे किंवा त्याचं जे काही आपण बघितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला रिटर्न होऊन परत मिळतात आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दहा पटीने अजून चांगल्या पद्धतीने मिळतात. तुम्ही याचा अनुभव घ्याल, तुम्ही हे करून बघा. तुम्ही जर का अशा पद्धतीने वागलं तर खरंच खूप आयुष्य आपलं सोपं होते, आपण सुखी होतो, समाधानी होतो. आणि जेव्हा आपण अशा सुखी आणि समाधानी मनाने आपण एखादी सेवा करायला बसतो, पारायण करायला बसतो, तर खरंच त्याचं जे आउटपुट आहे, त्याचं जे फळ आहे ते अतिशय अप्रतिम असते. खूप छान म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळतील. म्हणजे ज्यांना आत्तापर्यंत स्वामी समर्थ महाराजांचे पारायण केले, स्वामींचे पारायण केले, सारामृताचे पारायण केले, त्यांना अनुभव आला नाही, त्यांनी ही गोष्ट करून बघा. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळ्यांचेच मन हे खराब असतील, परंतु आपलं मनच असं चंचल असते. मनाला पहिले कंट्रोलमध्ये करायला शिका, मनातले जे विचार आहे ते कंट्रोल करायला शिका. आपण बोलताना देखील खूप विचार करून बोलायचं. म्हणजे आता चार बायका बसल्या आहे, काही डिस्कशन चालू आहे, तर आपण खूप शांततेनं आपले विचार मांडायचे. अगोदर आपल्या डोक्यामध्ये विचार करायचा की आपण काय बोलतो आहे आणि त्यानंतर आपण तो शब्द ओठावरती आणायचा. म्हणजे असं नाही की पटकन बोलून द्यायचं. कुणाकुणाचं कसं होते की मनात काहीच विचार करत नाही आणि पटकन बोलून देतात आणि मग काय होते, समोरच्याचं मन दुखवलं जाते. समोरच्या व्यक्तीला वाईट वाटलं की तो देखील आपल्याबद्दल काहीतरी वाईटच विचार करतो. मग हे जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्याभोवती पसरत राहते. त्यापेक्षा तुम्ही बोलण्याच्या अगोदरच तुम्ही विचार करा, विचार करूनच बोला, आपल्या विचारांवरती अगोदर कंट्रोल करा. बघा तुम्हाला नक्की चांगले रिझल्ट मिळतील. तुम्हाला तुम्ही जे सारामृताचं पारायण करताय त्यामध्ये देखील तुम्हाला खूप खूप छान, खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. आणि असं नाही की आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो आहे, महाराजांकडे काहीच मागू नका. तुम्ही त्यांना शरण जा, तुम्ही त्यांना सरेंडर करा आणि त्यांना सांगा की मी संपूर्ण तुमचाच आहे, हे जे काही आहे हे सगळं काही तुमचंच आहे, तुम्ही जे कराल ते योग्यच कराल. आई जी असते ती लेकरांच्या सगळं काही भल्याचंच बघते, लेकरांच्यासाठी काय चांगलं आहे काय चांगलं नाही या सगळ्यांचा विचार करूनच आई प्रत्येक गोष्ट ही करत असते. बघा तुम्हाला याचा चांगलाच अनुभव येईल आणि स्वामी महाराज तुमची इच्छा, तुमचे जे काही स्वप्न आहेत ते नक्कीच पूर्ण करतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय गजानन. धन्यवाद.